लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये कार्यरत असलेल्या एका कंत्राटी कामगारानं ओळखीचा गैरफायदा घेत तिथे नेमणूक असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी गंगापूर पोलिसांनी संशयित आरोपी सुमित राजुरे याच्याविरुद्ध पीडितेनं दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय न्याय संहिता BNS कलम 64 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी राजुरे याला अटक केली आहे. त्याला मंगळवारपर्यंत 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. फिर्यादीनुसार राजुरे याने ओळखीचा गैरफायदा घेत पीडितेच्या घरी बळजबरीनं प्रवेश करत शारीरिक अत्याचार केले. पीडिता आणि राजुरे यांची ओळख झाली. ओळखीतून पुढे मैत्री झाली. मैत्रीचे नंतर प्रेमात रूपांतर झाले. दरम्यान स्पर्धा परीक्षेची तयारी करत असल्याने पीडितेने संशयित राजुरे यास भेटण्यास नकार दिल्यानं त्याने बळजबरीनं घरात शिरून मारहाण करत लैंगिक अत्याचार केल्याचं गंगापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी पुढील तपास गंगापूर पोलिसांकडून केला जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी दिली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.